नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत थेट अमेरिकेतून काही नवीन अशा कलाकृती तुम्हाला दाखवत आहे. तर आज आपण बघणार आहोत बर्फाचा किल्ला, निसर्गाची जादू आणि मानवी कल्पनाशक्तीचा अद्भुत असा आविष्कार असलेला हा बर्फाचा किल्ला आपण बघणार आहोत. आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये तुम्ही अनेक प्रकारचे वेगवेगळे शिवाजी महाराजांचे किल्ले बघितलेले असतील, परंतु मित्रांनो, अमेरिकेमध्ये तुम्ही असा किल्ला कधी पाहिला आहे का, जो संपूर्ण बर्फातून बनवलेला आहे? थंडीच्या दिवसात गोठलेल्या पाण्यातून घडवलेली ही अनोखी दुनिया म्हणजे याला म्हणतात आईस कॅसल. आणि हे एक असं अद्भुत असं स्वप्नवत असलेली अशी ही दुनिया आहे. आणि या दुनियेमधून तयार झालेला हा जो बर्फाचा किल्ला आहे तो आज आपण त्याची सफर करणार आहोत, जो मिनियासोटा स्टेट फेअरच्या ग्राउंडवरती हा किल्ला बसवलेला आहे. तुम्ही बघू शकताय या किल्ल्यामध्ये प्रचंड अशी मोठी प्रकारची बर्फाची गुहा किंवा गुफा तयार केलेली आहे आणि हे सगळं बर्फमय आहे आणि या बर्फामध्ये इलेक्ट्रिकल लाईटिंगचा वापरही केलेला आहे. आणि हा या किल्ल्यामध्ये ज्यावेळी तुमची एंट्री होती तर त्या गुहेमध्ये प्रकाश यावा त्यासाठी अशा प्रकारची लाईटिंगची सोय केलेली आहे. तर बर्फाचा किल्ला म्हणजे हजारो टन बर्फ आणि बर्फाचे जे क्रिस्टल आहेत ते वापरून उभारलेली ही एक अशी प्रचंड अशी मोठी कलाकृती. रात्रीच्या रंगीबेरंगी प्रकाशात चमकणारे हे किल्ले पाहायला हजारो पर्यटक या अमेरिकेच्या वेगवेगळ्या राज्यातून इकडे येतात. इथे तुम्हाला बर्फाच्या भिंती, बर्फाचे कमानी, बोगदे, घसरगुंडी, बर्फाचे झरे आणि चमकणारे प्रकाशझोत हे संपूर्ण वातावरण एखाद्या स्वप्नवत परिकथेप्रमाणे तुम्हाला दिसलं. तर या बर्फाच्या किल्ल्यामध्ये ही बर्फाची खिडकी आहे आणि या खिडकीतून तुम्ही बाहेर बघू शकता. आहे बर्फाचा घुमट, म्हणजे या किल्ल्याच्या या पॅसेजमध्ये उंच असा घुमट तयार केलेला आहे. हे सगळं बघताना आपल्याला आपण स्वप्नात तरी नाही ना असाच फील येतो. तर या किल्ल्याच्या निर्मितीसाठी हजारो टन बर्फ आणि गोठवलेल्या पाण्याचा वापर इथं केला जातो. विशेषतः थंडीच्या महिन्यात सर्व कलाकार आणि अभियंते जे यामध्ये करण्यामध्ये माहीर आहेत असे हजारो लोक लहान लहान बर्फाचे ठिपके एकत्र तयार करून त्यांना एकत्र जोडून अशा प्रकारचे बर्फाचे अनेक कण एकत्र करून हे आईस कॅसल तयार करतात आणि परदेशी नागरिक मोठ्या प्रमाणात हे सौंदर्य बघण्यासाठी इकडे येतात. या किल्ल्याच्या मधोमध भरपूर अशी रिकामी जागा सोडलेली आहे आणि या जागेमधून आपण वेगवेगळे खेळ खेळू शकता. आता माझ्या समोरच्या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की काही नागरिक या गुहेच्या वरती निघालेले आहेत आणि यातून घसरगुंडी तयार करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. तर हे मिनियासोटा स्टेट फेअर ग्राउंडवरील हे जे आईस कॅसल आहे हे अमेरिकेतील एक प्रसिद्ध असं कॅसल आहे. इथे दरवर्षी हजारो लोक अनोख्या प्रमाणे बर्फाच्या वेगवेगळ्या कलाकृती तयार करतात आणि बर्फाचे आकर्षक झरे, लाईटचे शो, बर्फाच्या गुहा आणि रोमांचक घसरगुंडी अशी इथं बघायला मिळते. आणि या किल्ल्याच्या आतमध्ये जाऊन तुम्ही LED लाईटच्या झगमटामध्ये हा किल्ला तुम्ही बघू शकता. तर आईस कॅसल ही जी कल्पना आहे 1980च्या दशकात इथं सुरू झाली. सुरुवातीला ही संकल्पना छोट्या प्रमाणात होती, परंतु आता संपूर्ण जगभरात वेगवेगळे भव्य असे बर्फाचे किल्ले तयार केले जातात. काही ठिकाणी हे किल्ले पर्यटकांसाठी बनवले जातात, तर काही ठिकाणी हा पारंपरिक सणाचा भाग म्हणून हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. तर बर्फाच्या बोगद्यामधून भटकंती करताना, सुंदर अशा प्रकाशमय वातावरणात याचा आनंद घेताना, बर्फाच्या घसरगुंडीवरती छोट्या छोट्या लहानग्या मुलांच्या बरोबर घसरताना हा जो आनंद आहे हा काही वेगळाच आनंद आहे. आणि थंडीचा हा अनोखा अनुभव, त्यामध्ये केलेलं सुंदर असं छायाचित्रण. मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद होतो की यामध्ये या बर्फाच्या किल्ल्यामध्ये शूटिंग करणं तितकं सोपं नाही, कारण इथं टेम्परेचर आहे -38 आणि अशा टेम्परेचरमध्ये आपण उभंही राहू शकत नाही. तर वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट्स घालून आम्ही इथं आलेलो आहे आणि अशामध्ये ग्लोव्ज काढून शूट करणं ही अतिशय अवघड अशी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट खास आपल्या मित्रांना अमेरिकेतील विविध गोष्टीचा आनंद घेता यावा, त्यांनाही अमेरिका बघता यावी यासाठी केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही लहानगी मुलं एवढ्या मोठ्या बर्फाच्या स्लायडिंगवरून अगदी सहजपणे घसरताना तुम्ही बघितलेले आहेत. तर यांना सहजतेनं घसरता यावं यासाठी प्लास्टिक मॅटचा वापर केलेला आहे. तुम्ही बघताय की बर्फाची सुंदर अशी क्रिस्टल्स आहेत आणि वरतून हा जो गुहेचा भाग आहे हा ओपन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये काही ठिकाणी असं बसण्याची व्यवस्था केलेली आहे, काही ठिकाणी पुस्तक वाचण्यासारखे असे सीन तयार केलेले आहेत. तर खरोखरच अमेरिकेमध्ये काही जे कलाकार आहेत ते त्यांच्याकडे असणारी जी काही कला आहे ती खूप सुंदर अशी कला आहे. बर्फामध्ये या लोकांनी काही कलाकृती तयार केलेल्या आहेत. तर अशा प्रकारचे कलाकार तुम्हाला अमेरिकेमध्ये बघायला मिळतात. ज्यावेळी अमेरिकेमध्ये अशी प्रचंड प्रकारची थंडी पडते तर त्या थंडीमध्ये लोक वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करतात. आईस स्केटिंग, त्यानंतर फिशिंग म्हणजे फिश धरायलाही जातात. या बर्फाच्या या किल्ल्यावरती एक झेंडाही लावलेला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकत असाल, हा झेंडा आहे आणि या बर्फाच्या किल्ल्यामध्ये निसर्ग कमान करण्यात आलेले आहे. अगदी लहान मुलांना छोट्या छोट्या घसरगुंड्यात आनंद घेता यावा त्यासाठी हे बर्फाची छोट्या छोट्या घसरगुंड्या इथं तुम्हाला पाहायला मिळतात. आणि हे जे टोटल दृश्य आहे हे बघण्यासाठी तुमच्याकडं अनलिमिटेड असा टाईम आहे, परंतु 2 तासापेक्षा जास्त तुम्ही या बर्फाच्या किल्ल्यामध्ये थांबू शकत नाही, कारण इकडं प्रचंड अशी थंडी आहे. आणि या थंडीमध्येही पर्यटकांना वेगवेगळ्या गोष्टी खाता याव्यात त्यासाठी अमेरिकन नागरिकांनी इथं फूड ट्रक ठेवलेले आहेत. हा आहे फूड ट्रक. यामध्ये कॉफी पिण्याची व्यवस्था आहे. वेगवेगळे खाद्यपदार्थ आपल्याला खाता यावेत त्यासाठी वेगवेगळी अशी योजना यामध्ये केलेली आहे. आपल्या देशात जसं नारंगी रंगाचे झेंडे असतात तशाच प्रकारचे झेंडे अमेरिकेमध्येही आपल्याला पाहायला मिळतात. हे आहेत अमेरिकेचे क्लीन आणि नीट असे फूड ट्रक आणि यामध्ये वेगवेगळे खाद्यपदार्थ इथं पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी किंवा थांबण्यासाठी ठेवलेले दिसतात. या किल्ल्यामध्ये फिरल्यानंतर तुम्हाला प्रचंड असा थंडीचा फील येतो, तर त्या थंडीमधून स्वतःचं संरक्षण करता यावं त्यासाठी वेगवेगळ्या डिझेलवरती चालणाऱ्या शेकोट्या ज्या आहेत त्या इथं ठेवलेल्या आहेत. लहान मुलांसाठी या किल्ल्यामध्ये फिरणं, त्याचा आनंद घेणं ही एक वेगळीच पर्वणी असते. लहान मुलं पूर्णपणे त्याचा आनंद घेताना तुम्हाला दिसत आहेत. ही घसरगुंड्यावरतून जातात. ॲक्च्युली ह्या घसरगुंड्यावरती घसरणं हे खूप अवघड आहे, कारण ह्या घसरगुंड्या आहेत ह्या आहेत बर्फाच्या, आणि त्या बर्फाच्या घसरगुंड्यावरती वरतून खाली येताना खूप स्पीडमध्ये आपण येतो. तर ही मुलं अगदी प्रॅक्टिस करून आल्यासारखी ही मुलं आहेत. ही चारही पाचही मुलं जी आहेत ही भारतीय लोकांची मुलं आहेत. जे भारतीय लोक आमच्याबरोबर अमेरिकेमध्ये कामाला आहेत तर त्यांची ही मुलं आहेत. आमचा मित्र गणेश यालाही मोह आवरलेला नाही आणि तोही या बर्फाच्या घसरगुंडीवरून घसरायचा प्रयत्न करतोय. तर हे मनमोहक दृश्य तुम्ही या याच्यामध्ये बघू शकता. या बर्फाचा हा जो किल्ला आहे त्याच्यामध्ये केलेल्या ज्या गुहा आहेत त्या अतिशय डेकोरेटिव्ह स्वरूपामध्ये इथं बघण्यासाठी आहेत. ह्या गोष्टी पाहताना तुम्हाला अजून एका गोष्टीची आठवण करून द्यावी लागते की अमेरिकेमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाच्या सेफ्टीचा वापर बघितला जातो. म्हणजे हा किल्ला आम्ही मागच्या शनिवारी एक 8 दिवस अगोदर बघण्यासाठी आलो होतो. त्यावेळी टेम्परेचर अतिशय कमी असल्यामुळं यामधील काही बर्फ वितळायला लागलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये बर्फ कोसळण्याची शक्यता असल्यामुळं हा जो किल्ला आहे हा पर्यटकांसाठी बंद ठेवला होता. तुम्ही बघताय हा जो मुलगा उभा राहिलेला आहे, तर याच्या इथं तयार केलेलं हे बर्फाचं शिल्प आहे आणि हे बर्फामध्ये तयार केलेलं एका पक्ष्याची कलाकृती बघताना तुम्ही स्वर्गात तरी नाही ना असाच फील येतो. ही बर्फाची कमान बघा, किती 25 ते 30 फूट इतकी उंच असणारी ही बर्फाची कमान या लोकांनी कशी केली असेल हे एक आश्चर्याची किंवा कुतूहलाची गोष्ट आहे. देशाच्या विविध भागातून येणारे पर्यटक या कलाकृतीजवळ आपले फोटो काढतात, आकर्षक आठवणी आपल्यासोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. तर या ज्या अशा प्रकारच्या बर्फाचे कॅसल्स आहेत ते या अमेरिकेच्या वेगवेगळ्या भागामध्ये हे असे कॅसल्स घडवून आणले जातात आणि यांना विशिष्ट प्रकारचा चार्ज आपल्याला पे करून हे किल्ले पाहता येतात. हे किल्ले तीन प्रकारे आपण बघू शकतो. म्हणजे सकाळी याचा जो व्ह्यू आहे तो एक वेगळा व्ह्यू आहे, दुपारी हे किल्ले वेगळे दिसतात आणि संध्याकाळी या किल्ल्यामध्ये लाईटिंगचा वापर केला जातो आणि त्यामध्येही हे जे किल्ले आहेत हे अतिशय मनमोहक अशा स्वरूपामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. हे आईस कॅसलमधली अजून एक प्रतिकृती आहे ज्याच्यामध्ये काही लोक तुम्ही बघताय की फोटो काढत आहेत. तर या बर्फावरती हे जे केलेलं कोरीव काम आहे हे खूप अवघड असं कोरीव काम अमेरिकन कलाकारांनी अतिशय सुबकरित्या केलेलं तुम्हाला दिसतं. तर ह्या बर्फाच्या कॅसलमध्ये थंडीचा सामना करत केलेलं हे आईस कॅसलची व्हिजिट आणि खास तुमच्यासाठी केलेलं शूट तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही हे आईस कॅसलची स्टोरी नक्की पहा, तुमच्या प्रियजनांच्या बरोबर ही गोष्ट शेअर करा आणि तुम्हाला ही आईस कॅसलची सफर कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आम्ही तुमचे मनस्वी आभारी आहोत. Thank you so much for watching and being part of.